आज कळंब शहरामध्ये हमाल मापाडी संघटनेचे धनंजय भाऊ शिवाजीराव अडसूळ यांची कळंब तालुका कामगार आघाडी भारतीय जनता पार्टी यापदी निवड करण्यात आलेली आहे. या निमित्ताने आज सर्व हमाल मापाडी संघटनेतले कामगारांनी धनंजय भाऊ यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित, सर्व कामगार उपस्थित व कळंबकर यांनी मिळून धनंजय अडसूळ यांना भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत. तरी पुढील कार्य धनंजय भाऊ हमाल मापाडी संघटनेतील युवकांसाठी तत्पर राहतील. धनंजय भाऊ, आपण आपली कळंब तालुका कामगार आघाडी यापदी निवड झालेली आहे, तरी तुम्ही हमालासाठी, कामगारांसाठी, गोरगरीब
कळंब शहरामध्ये आज या ठिकाणी भाजपा तालुका अध्यक्षपदी धनंजयभाऊ अडसूळ यांची निवड झालेली आहे. याबद्दल तुमची पुढची भूमिका काय असेल?
आज भारतीय जनता पार्टी सगळे कामगार मंडळी यांच्या वतीने मला आज यांच्या वतीने आज आपला हमाल मापाडी संघटनेच्या वतीनं आज जी मला सन्मान जी मिळाला आहे, ते आपले गोरगरीब जे कामगार आहेत त्यांच्यासाठी कधीही मी कुठलीही अडचण असली तरी त्यांच्या पाठीशी कधीही उभा राहील मी. तालुक्यात असू द्या, शहरात असू द्या, समजा कुठले बी असू द्या, त्यांच्यासाठी आपण कधीही कामगारासाठी अगोदर पुढे राहील.
नक्कीच तुम्ही पाहतात, आज या ठिकाणी धनंजय अडसूळ यांची तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. यांना आपण आपल्या जनसंवाद समाचारच्या वतीने पुढील वाटचालीस व कार्यास शुभेच्छा देऊ. मी या ठिकाणी थांबतो. जनसंवाद समाचार मुख्य संपादक केडी साळुंके. धन्यवाद.